चाचा नमस्कार, कसे आहात?
नमस्ते सर. पद्धतशीर आहे.
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवा निमित्तानं I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहाँ से अच्छा उपक्रम. ह्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी साधणार आहोत झटपट संवाद. चाचा तयार आहात?
अगदी.
पहिला प्रश्न, स्वातंत्र्य दिनाची आठवण.
ग्रामपंचायत समनापूर आणि मराठी शाळा याच्यामध्ये जे झेंडावंदन त्यांना मी सदैव हजर राहतो, म्हणजे कायम हजर राहतो.
आवडतं महापुरुष?
बाबासाहेब आंबेडकर,
आवडणारे राजकीय व्यक्ती?
शरद पवार साहेब,
आवडतं पर्यटन स्थळ?
चांदबीबी महाल नगर.
देशात काय बदल व्हावा असं वाटतो?
देशात बदल व्हायला पाहिजे किंवा सामाजिक जे दरी आहे ती निर्माण झालेली तिला कमी केलं पाहिजे.
देशातील युवकांकडून काय अपेक्षा आहे?
त्यांनी बिझनेसमध्ये घुसावं.
सत्ताधाऱ्यांकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
सत्ताधाऱ्याकडनं मला अपेक्षा की बाबा त्यांनी रोजगार निर्मिती करावं.
चाचा खूप खूप धन्यवाद. ह्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा.